नमस्कार. आता सयाजीला त्याच्या लेकीने ऐश्वर्याने सोडवलेलं असतं. बेलवर सुटलेला सयाजी आता घरी आलेला असतो. सयाजी घरी येताच त्याची बायको त्याच्याकडे बघते. त्यावेळी सयाजीचं लक्ष दुसरीकडेच असतो. सयाजी खूपच भडकलेला असतो. भडकलेला सयाजी म्हणतो, आता तर मी सोडणार नाही त्याला, आता त्याची खरीखुरी अंत्ययात्राही निघणारच. त्यावेळी आता सयाजीच्या बायकोला मोठं टेन्शन येतं की नेमका हा आता काय करणार आहे. आणि सयाजी आतल्या खोलीत जातो आणि तो त्याची बंदूक घेतो आणि बाहेर निघतो. तेवढ्यात आता सयाजीची बायको त्याला अडवते आणि म्हणते, थांबा, अहो काय करताय तुम्ही आणि कुणीकडे चाललात? त्यावेळी सयाजी म्हणतो, तू बाजूला हो आता आणि एक गोष्ट लक्षात घे, त्या सारंगला मी काही आत्ता सोडत नाही, मी त्याला आत्ताच्या आत्ता जाऊन ठोकणार आहे आणि त्याची खरीखुरी अंत्ययात्रा आजच जाईल अशी मी सोय करणार आहे. ते ऐकल्यावर आता सयाजीची बायको जास्तच घाबरलेली असते. तर इकडे इन्स्पेक्टर साहेबांनी फोन करून सांगितलेलं असतं, ऋषिकेश राव एक मोठा प्रॉब्लेम झालाय. ऋषिकेश म्हणतो, काय झालंय? तेव्हा आता पोलीस म्हणतात, अहो त्या सयाजीला त्यांच्या लेकीने बेलवर सोडवून नेलेलं आहे, त्यामुळे तुम्ही थोडं जपून राहा आणि सारंगला प्रोटेक्ट करत राहा. आता हे सगळं ऋषिकेशने आपल्या घरी येऊन सांगितलेलं असतं. सौमित्र, ऋषिकेश, अवंतिका, सारंग आणि जानकी सगळे विचार करत असतात की नेमकं आता काय करायचं, हा सयाजी काय करेल त्याचा काही नेम नाही. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, काहीही टेन्शन घेऊ नका, तो सयाजी काही करणार नाही, तो परत आता आपल्या वाट्याला जाण्यापूर्वी दहा वेळा विचार करेल. आणि आता ऋषिकेश असं बोलतात सगळ्यांचं टेन्शन मिटलेलं असतं. इकडे आता जानकी आणि अवंतिका ह्या दोघीही मंदिरात निघालेल्या असतात. आता सारंग म्हणतो, वहिनी थांब, मी पण येतो तुमच्यासोबत. आणि सारंग सुद्धा आता त्यांच्यासोबत मंदिरात आलेला असतो. इकडे सारंग मंदिरात आलाय ह्याची खबर सयाजीला लागते. सयाजी म्हणतो, मंदिरात आलाय काय, आता मंदिरातूनच त्याला डायरेक्ट वरती पाठवतो म्हणजे देवाघरी. आणि सयाजी आता बंदूक घेऊन मंदिराकडे येतो आणि बघतो तर काय, सारंगची गाडी मंदिराच्या बाहेर उभी असते. सयाजी लगेच बंदुकीने चारी टायर गाडीचे फोडतो आणि गाडीच्या टायरचा फुटल्याचा आवाज आल्यामुळे सारंग बाहेर धावत येतो आणि म्हणतो, नेमकं काय झालं, कसला आवाज आला? आता पाठोपाठ जानकी आणि अवंतिका सुद्धा आलेली असते. आता जानकी आणि अवंतिका येऊन बघतात तर काय, सयाजीने आता सारंगवर बंदूक रोखलेली असते आणि म्हणतो, आता आता तुझे दिवस संपले, आता तुला डायरेक्ट वरती जायचं आहे. त्यावेळी सारंग म्हणतो, अहो सयाजीराव काय करताय तुम्ही, माझा जीव जाईल ना? त्यावेळी आता सयाजी म्हणतो, जीव जाईल नाही, जीवच घ्यायला आलोय तुझा, तुला डायरेक्ट वरती पाठवणार आहे. त्यावेळी जानकी धावत येते आणि सयाजीच्या बंदुकीला हात घालते आणि म्हणते, सोडा सोडा. त्यावेळी आता सयाजी काही बंदूक सोडत नसतो. जानकी म्हणते, अहो सोडा सयाजीराव, मी काय सांगते ते ऐका. त्यावेळी सारंग सुद्धा हात धरून नसतो, अहो सोडा ती बंदूक असं बोलत असतो. तेवढ्यात आता सयाजीच्या मागोमाग त्याची लेक ऐश्वर्या हे सगळं बघायला आलेले असते की आता सयाजीराव सारंगला कशा प्रकारे गोळ्या घालून संपवणार आहेत.
आणि आता ह्यांच्या झटापटीत एक गोळी सुटते आणि ती गोळी जाऊन तडक ऐश्वर्याला लागते. त्यावेळी ऐश्वर्या जोरात ओरडते, डॅडा हे काय केलं तुम्ही? आणि आता सयाजी, जानकी आणि सारंग मागे वळून बघतात तर काय, आता गोळी ही ऐश्वर्याच्या अंगात शिरलेली असते. ते बघून सयाजीला मोठा घाम फुटतो. सयाजी म्हणतो, बेटा तू इथे कशी काय आलीस? आणि सयाजी धावत जातो. तोपर्यंत ऐश्वर्या खाली कोसळलेली असते. आता सयाजीने स्वतःच्या लेकीचा जीव घेतलेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.